काय असतं, जमीन आहे पण नावावर नाही, गॅजेट हे पण नावावर नाही, एक आडी ओळ सुद्धा नव्हती रेकॉर्डला गॅजेटियरची, आडी ओळ सुद्धा. पश्चिम महाराष्ट्राला गॅजेट बद्दल सुद्धा बोलतो सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं कोणाला. गॅजेटियर आम्ही ते उकरून आणलं हैदराबादचं, आडी ओळ नव्हती. आज मराठवाड्यात असं झालंय, आता रजिस्ट्री झाली, फेर होणारच. पहिली आडी ओळ पण नव्हती, गॅजेटियर लागू केलं, रजिस्ट्री झाली, म्हणजे GR निघाला, अंमलबजावणी राहिली. दनादन होईल ना प्रोसिजर सुरू, पण देणार मी आहे ना, चुकलं तर लढन ना पुन्हा. ते संभ्रम फक्त ठेवू नका. ते शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही, आणि राऊत साहेबांनाही माहीत असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असलं आणि मी लगेच खरं म्हणलो असतो. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं होतं?
फडणवीसांना घेरायचं.
हा, फक्त फडणवीस घ्यायलाच होतं. आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार नाही, उभा राहून देणार नाही, मराठी कशी मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं, फडणवीसला ते धुतलं असतं ते जाऊन वर्षा बंगल्यावर.
नाही, याचा अर्थ असा
मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकरी, मराठ्याचंच पोरग आहे मी. ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसाला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काही मोजित नाही कवाच. आपलं आहे ते रोखलं, माझा समाज माझ्या पाठीशी आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. यावेळेस शब्द दिलता, मुंबईत जाणार, गेलो. मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं. दुसरं हे सांगितलं होतं यावेळेस जीआरच आणणार, जीआरच आणला. मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं जाऊन, त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं. मला आरक्षणच पाहिजे, मी हे 2 वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे. तर ते कोणत्या उद्देशाने म्हणले, मला म्हणले तर त्यांना काय टोल आणलं, मी बाईटच नाही बघितली, परत व्हायचं माझ्या खांद्यावर बंदूक ठेवायची टप्पर नाही कोणाची, कोणाची मी लावत असतो घोडे.
याचा अर्थ
मग मग आता GR निघाला ना, GR निघाला ना, तिथं का झोपून रोज दंगली करायच्या होत्या काय? हे बोलणारे प्राणी मग तुम्हीच लावले काय?
हे दोन चार म्हणजे 10 एकर जमीन एखादीची, त्यांनी ती नांगरली, नांगरताना दूषित विचाराचा तिथं माणूस होता, तो म्हणला मस्त नांगरली तो आता नीट केली, पण बांध बी फोडो ना, म्हणजे काय दंगली लावायच्या होत्या काय? जे आर माझ्या जातीला जे पाहिजे, मराठवाड्यातल्या गॅजेटियर लागू करणे त्याचा जे आर, सातारा संस्थांचा जे आर हे घेतलं ना, याच्यापेक्षा काय घेते? मी कोणाला वाटतं किंवा कोणाच्या म्हणणं याच्यावर आंदोलन करत नाही, म्हणून तर माझ्या समाजाने मला ओळखलं. मला आरक्षणच पाहिजे, नाही दिल्यावर मी तशी भाषा बोलतो समोरच्याला, हा विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, नाही दिल्यावर मला मिळाल्यावर माझ्या समाजाला एकदा आरक्षण मागितलेलं दिलं, आम्ही काय म्हणत नाहीत मग पुन्हा.
दाखवलं देवा.
मग करून दाखवलं कधी? मराठवाडा सगळा गॅजेटियरच्या नोंदीनुसार आरक्षणात गेल्यावर मग त्या दिवशी आमचे शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बघा किती चांगले आहेत, किती गौरवोद्गार कौतुक करणारे आहेत.
आज नाही का मग घडलेलं?
अरे मग आता शिकता त्या दिवशी नाही का आभार मानले, मग आता आभार मानले ना, त्या दिवशी त्यांनी फक्त GR काढला. मी मराठवाड्याबद्दल बोललोच नव्हतो ना, महाराष्ट्राच्याच 58 लाख म्हणतोय ना, कारण तिचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र आहे. मग आता आम्ही रोज काय सांगतो शिरसाट साहेबाला, काल बी त्या उपसमितीचा अध्यक्ष विखे पाटील साहेबाला आम्ही कालच सांगितलं की बाबा रे ते रोखल्यात आमचा मुद्दाम, पैसे दिले की लगेच व्हॅलिडिटी देतात. म्हणून तर त्या दिवशी शिरसाट साहेबांनी सांगितलं की मी इथून पुढे अधिकाऱ्याला नीट सांगत होता, नाही तर यांना निलंबितच करतो म्हणे, व्हॅलिडिटी जर देणार नसली तर. ते अशी ती प्रक्रिया. आता तेच सांगितलं की मी शिरसाट साहेबालाही सांगितलं आणि त्या उपसमितीच्या अध्यक्षांना पण सांगितलं त्या दिवशी की मराठ्यांच्या व्हॅलिडिटी जाणून बुजून रोखल्या जातात, आता शिक्षणाला नोकरीला पाहिजे, काही अधिकाऱ्यांना पैसे लागतात, त्यामुळे शिरसाट साहेब म्हणले आता मी इथून पुढे निलंबितच करतो म्हणे ह्या लोकांना, त्याशिवाय आता ती ठेपायला नाही.
फसवलं का?
नाही थांबा रे, एक एक होऊन दे, हे चांगलं आहे, ते जाऊन द्या.
8 उपोषण झाले आतापर्यंत.
काय असतं, काही समाजाचं आणि पवारांचं काय म्हणणं असतं की बाबा अमक्याला बोलावा, ती आपल्याला जवळचा आहे, चांगला माणूस आहे, म्हणून मी बोलवतो विचारतो. नसता मी माझ्या भाषेवर, माझ्या ग्रामीण बोली भाषेवर खरंच सांगतो तुम्हाला, महाडोका लावून मी समाजाला 58 लाख म्हणलं तरी 5-5 धरल्यात आपण त्या, तरी 3 कोटी मराठी आरक्षणात गेले. माझ्या स्टाईलनं हैदराबाद गॅझेटियर हे 100 वर्षाचं आहे, तरीही द्यायला सरकारला भाग पाडलं. सातारा संस्थांचं गॅझेटियर कोणाला माहीतच नव्हतं जवळपास, तरी आपण ते उजाडात आणलं. आता याचं कारण असं आहे की मी काम करताना माझ्या पद्धतीने केलं ते मिळतंय, आणि उग हे असे काय म्हणते त्याला टेकूची घेतलं ना आधार कोणाचा, असा पचका होतो मग, आणि त्यांना उलचिक मान नाही दिला का नाही नाही नाही, हे चुकीचंच आहे, ते चुकीचं. एक ओळ हुकली होती खाली काहीतरी त्याच्यात, म्हणलं वाचा. ते म्हणले मग म्हणलं ही ओळ, मग त्या ओळीचं विखे पाटील साहेबांनी मी आणि वकिलांनी समजून सांगितलं असं. हा म्हणले मग या ओळीचा अर्थ ह्यो म्हणल्यावर मग बेस्ट म्हणे, पाय पडायला लागले. तेच काय त्यात काही मला आता आता थोडी माहिती यायला लागली. त्यात काही बरेच जण खासदारकीला रुसलेले, काहीचे तिकिटाला रुसलेले, त्यात काही आमदारकीला रुसलेले, आणि त्यात काही ओरिजिनल पक्षाचे जुने ओरिजिनल ती ती एखाद्या प्रत्येकाला वाटत असतं. पण जाऊ दे, तो विषय मी माझ्यासाठी सोडून दिलेला आहे. माझ्या पोटात काय असतं मी त्यांना बोलवलं नसतं. मी मराठवाड्यातल्या मराठ्यांना 100% पूर्ण आरक्षण मिळवून देणार आहे. थोडे दिवस हे संभ्रम करतात, यांच्याकडे मराठ्यांनी लक्ष देऊ नये, थोडे दिवस शांत राहा. पश्चिम महाराष्ट्रातलं सातारा गॅझेटियर सुद्धा लागू करून देणार. राहायला उर्वरित महाराष्ट्र म्हणजे विदर्भ, खानदेश आणि कोकण. कोकणच्याही बांधवांना माझी विनंती आहे, आरक्षण घ्या, कोणाचं ऐकून लेकरा बाळाचं वाटोळं करू नका, आरक्षण घ्या. असं काही 40-50 वर्ष गेल्याच्या नंतर वाटतं घेतलं असतं तर बरं झालं असतं, तुम्ही पण घ्या. या उर्वरित महाराष्ट्रासाठी आपण शिंदे समिती सुरू ठेवली, म्हणजे शिंदे समिती सुद्धा नोंदी शोधणार. तोटा झाला माझा होईल, माझ्या गरीब समाजाचा होईल, आम्ही आमचं दोघं लढून मिळू समाज. पण मला वाटतं नकोच, आता आजचे दिवस जाऊ द्या, पण खरंच नको वाटतं.
यापुढे आपल्या सरकारचं मत
कारण ते काय म्हणतात त्याला ना, ईट यायला लागला.
कसं?
असं नाही, मी तरी कोणचं ऐकतो मग तसं पाहिलं तर असं बी नाही, एवढं त्यांच्यावर बी नाही ढकलू शकत मी. पण त्यांचा एक जुना अनुभव आहे. आपल्यातले मोठे लोक आहेत, आपल्यातले काही चार उन्हाळे खाल्लेले आहेत, पळालेले आहेत म्हातारे. आपण आपल्या आपण करतोय ना, समाजाचा आपला विश्वास आहे ना, तर त्यांनाही बिचारायला विश्वासात घेतलं पाहिजे. या भूमिकेत जातो बघा मी. आणि पुढे चालून मला काय माहित तेच वर टंगडी करतात म्हणून. मी खरंच शपथ भोळा माणूस असल्यासारखा आहे, वाटतं नाही समाजाचे येतं घ्या हे घ्या, पण ते त्याचं ना ते टांगायला जातात, पण समाज ते काय मला उघडं पडायला जातात, समाज उघडं पडून देत नाही. समाजाला वाटतं मग तुम्ही गमना तरी राहता बहुत, तुम्ही किती दिवस झाला लढता, तुम्ही का नाही दिलं मग? समाज डायरेक्ट विचारतो तुम्ही कम नाही दिलं आणि तुम्हाला पाहिजे ना. समाज म्हणतो बसा ना मग तुम्ही उपोषणला, तिकडे आंदोलन करा ना, ना इथं बसल्या बसल्या टीव्हीवर बोलायचं नुसतं.